तर समोर बघू शकता बोस्की लावलेली आहे. मित्रांनो पहिला झोला आणि पहिल्या झोल्याच्या कोलव्या बघू शकता, नुसत्या कोलव्या कडकमध्ये जवळपास दोन दोन एक ते दोन किलो शंभर टक्के वाजायला लागल्या. कडा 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 चिमणी आणि कोलब्या मिक्स मच्छी पडलेल्या आहे. हे बघा. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो संध्याकाळ झाले, संध्याकाळी एक फिशिंग एक वागळी वेगळी म्हणजे बोस्कीची फिशिंग, कारण आता झिली कोलंबीचा सीझन चालू झाला आहे. पाऊस भरपूर पडतोय आणि झिली कोलंबी भरपूर आहे, तर त्यासाठी आम्ही बोस्की टाकले. तर समोर बघू शकता बोस्की टाकून झालं आहे. इंट्रो लेट करतोय. तर बोस्की टाकून झाले. आता कोलब्या बघूया किती पडतात. कोलब्या तर भरपूर पडतील, तरी व्हिडिओ स्किप न करता पहा. आज व्हिडिओला खूप मजा येणार आहे. हा सीझन हा खाली आत्ताच असतो झिली कोलंबीचा. तर बघा कसल्या कोलब्या पडतात त्या. चला समोरचा एरिया बघू शकता. तर हे आहे टास आणि टाशीमध्येच आम्ही अखंदा ठरला. अखंदा बघा कशा प्रकारे ठरला आहे, जेणेकरून मधीतला पाणी जाईल आणि प्रेशरने पाणी येईल. तर समोर बघू शकता बोस्की लावलेली आहे त्याच पाण्याला प्रेशरने, आणि जास्त ही कोलंबी संध्याकाळीच पडते. तर समोरचा आजूबाजूचा एरिया बघू शकता, पावसाचं वातावरण पूर्ण झालेलं आहे. जसं आपण मित्रांनो पगोलण्यासाठी झोला घेतो म्हणजे एक पंधरा ते वीस मिनटं, याला आपण टार्गेट तसंच लावू. जास्त नाही झोले घेणार आपण, चार तीन ते चार घेणार, कारण संध्याकाळची वेळ आत्ता वाजलेत ते म्हणजे जवळपास साडेसहा वाजलेत. साडेसहा ते आठपर्यंत आपण राहू. पण किती झोले होतात ते बघू, कोलबी पडण्यावर आहे. कोलबी पडेल तरी व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि आता डायरेक्ट उकवताना भेटू. तर मस्त अर्धा तास झाला आहे आणि बोस्की उकवायला चाललो आहे. संध्याकाळची वेळ बघा, आनंद चाललाय, बोस्की उकवते. हे वरतीच कसरत, बोस्की उकवाची पद्धत बघूया किती पडल्या ते. कोलंबी फिशिंग आगली वेगळी बोस्कीची.
कडक मस्त काम झालंय, मस्त काम. हे मारायचेस ना. चला. आणि कोलबी कडक, नुसतीच कोलबी मित्रांनो बघू शकता साईज मध्ये. कोलंबीची साईज बघू शकता कडक, एक नंबर. मित्रांनो पहिला झोला आणि पहिल्या झोल्याच्या कोलब्या बघू शकता, नुसत्या कोलब्या कडकमध्ये, जवळपास दोन दोन एक ते दोन किलो शंभर टक्के. आणि कोलबीची साईज तुम्ही बघ बघता, ही बघा, ही कोलबी आताच तुम्हाला आणि खावाला पण टेस्टी लय भारी. हा बघा कडाकड कडाकड कडाकड. आणि आता काय कोलब्या
एक नंबर.
पण एक नंबर मेहनत आपण एक नंबर केली. दुसरा झोला आणि कालोख झालेला आहे. चला बघूया काय भेटते ते. बसला आणि त्याने ठिया मांडलाय, बघूया काय आता आहे. चिंबोडे आले, वाजायला लागल्या, वाजायला लागल्या. कडा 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 कडा. कशी आहे मजा. हम्म. आलेत दुसरे झोल्याच्या मित्रांनो. हे आपण काय कमी नाही, जवळपास अर्धा किलोच्या आसपास असतील. हा बघा, आणि डोले लागले चमकाला कडकमध्ये, एक नंबर. आणि चिंबोडा पडलेला आहे मस्त साईजचा. तरी आपला महत्त्वाचा आहे म्हणजे कोलंबी, टाईट कोलंबी आहे. आता डबल टाकू आणि डबल झोला घेऊ. हे असं करत राहू तोपर्यंत आपल्या कोलब्या पडतात तोपर्यंत. आणि दुसरी बोसकी, तर इथं पण मांडा मांडलेला, तर इथं बघूया किती कोलब्या पडतात. इथं पण मस्त प्रेशर भेटलाय पाण्याचा.
वास्तान कोलब्या म्हणजे आहेत ना, वास्तान कोलब्या म्हणजे आहेत मित्रांनो. दुसरी बुसकी आपली वरची, ही अशी तात्पुरती टाकले कारण जी मच्छी आहे ती इकडे खाली जायला नको म्हणून. इथं पण अखंड भरलाय. काय करपाल पडले का? काय करपाल पडले?
करपल करपल पडलं.
हे बघा, उडलं त्याच्यानं करपाल. हां टाक. हा करपाल पण आहे आणि कोलब्या पण आहेत. हे मित्रांनो अशीच आहे बुसकी, म्हणजे इथं टाकलेलं आहे फक्त आडवासाठी. या बघा कोलब्या बघू शकता दुसऱ्या बुसकीच्या आपल्या कडकमध्ये
काय करतो?
मस्त असा कालोख पडलेला आहे. आणि तिसरे झोला अर्धा तास झाला जवळपास, तिसऱ्या झोलाला सुरुवात करतोय. बघूया काय तिसऱ्या झोलात पडतोय तो. बघ आहे आहे हाड
वाट लागली आता. आता नाही हे नाही.
कोलबी कमी पडेल ना, हाडं आलं ना हाडं, म्हणजे चिमणी जे आपण उधवणीची बघितलीत तसंच आता हाडं आलं.
काय करू?
कोलबी बघूया आता किती पडते ते. बघा मरणाचं गुतलं नाही, कोलबी आहे. आता मिक्स आलाय सगळा, हाडा फाडा आणि कोलब्या. हाडा आले की जरा कोलबी कमी होते, तर बघूया कोलबी आहे पण चिमणी बघा, हाडा म्हणजे चिमणी, साईज पण बऱ्यापैकी झाले. हाडा हाडा आता ही वेगळी बघायला भेटेल कारण चिमणी पडलेली आहेत छोटीवाली. लागेल काटा, सोड त्याच्यात, सोड, नाही जाणार.
कुठं
मिक्स आहे सगळा, हाडा कोलब्या. बाबा हे बघा आता कोलब्यांचा थोडा फार कमी हे आहे प्रमाण, पण हाडा टाईट पडलाय. तर डबल टाकू आणि बघू आता शेवटी काय पडतंय ते बघूया. मस्त अंधार झालाय कडकमध्ये. हाड हे बघा, हे लागला की लय झोमतंय माल, लय सावशीदीन काम करायला लागते हे पडलं की.
इथे बोल आहे.
हम्म.
दोन आहेत.
नंतर चेक करायला लागेल ना. सगळी मच्छी याच्या नाही, मच्छर पण जाम लागायला लागले. पडल्या ना कोलब्या. हा बघा कोला भरून. <laughs> काय हे करशील सांग.
बस झाला, करावंच लागेल.
चिमणी किती आली ना बघा.
मोठी होती आवाची झाली, काल तीन भेटली मला मोठी.
हा काय आता हाड्यांची उधवण लागले. <laughs> झोला भरून हाड आले.
तो एका
हाताचा हाड असेल ना बघा, हाड कडक मध्ये झोला भरून हाड. काय या <laughs> हाडांची उधवण कडक मध्ये बघा. पोचा
जाऊ काढते.
हम्म काढ. बहुतेक मित्रांनो लास, कारण हाडे जास्त पडायला लागले. आपण कोलबीसाठी आलेलो आहे, एवढे हाडे नको आपल्याला. चला आता दाखवू तुम्हाला किती कोलब्या भेटल्यात आपल्याला ते. तिसऱ्या याचा आपण तुम्ही बघू शकता चिमणी आणि कोलब्या मिक्स मच्छी पडलेली आहे. हे बघा जवळपास दोन किलो जवळपास नुसते हाडच पडलं असते. <laughs> हे बघा करपाल कोलबिया मिक्स. आजच्या कोलब्या बघू शकता तुम्ही, कडक सा काम झालेलं आहे, काम फिट. हे बघा, हा बघा कडक साईज. तर मित्रांनो फायनली आपली फिशिंग कंप्लीट झाले. आज बोस्कीच्या फिशिंगला भरपूर अशा कोलंबी भेटल्या आपल्याला. तुम्ही तर पाहिल्याच असेल, जवळपास नाही बोलला तरी चार ते पाच किलो कोलंबी आपल्याला भेटल्या असतील. जास्त नाही, फक्त तीन ते चार उकवे घेतले. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.